तर मित्रांनो, आत्ताच पावसाला जोरदार सुरुवात जी आहे ती झालेली आहे. पाऊस काही भागात पडतोय तर काही भागात उघडलेला आहे. तुम्ही बघू शकता, आता इथून पुढे जोरदार पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या भागात देखील नेमकी पाऊस कसा आहे ते कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर जोरदार पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आपण आहोत संभाजीनगर भागातून, कारण काल सुद्धा पाऊस झाला नाही, परवा देखील पाऊस नव्हता बऱ्याचशा भागामध्ये आणि आज जे आहे आज पाऊस परत एकदा हजेरी लावतोय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे जे आहे त्या लागवडी झालेल्या आहेत आणि त्या लागवडी झाल्यानंतर पाऊस होणं फार आवश्यक आहे आणि तोच पाऊस कुठेतरी हजेरी, कारण आज बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार असा पाऊस झालेला आहे. परत आज आता इथे देखील जोरदार आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसते, चालू सुद्धा जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची जी एकंदरीत पावसाची परिस्थिती आहे ती काय आहे नक्की कमेंट करा. हा संभाजीनगर भागामध्ये पाऊस चालू आहे. पटेल यांचा आपल्याला मेसेज होता नेमकी पाऊस कुठे चालू आहे. तर हा संभाजीनगर भागामध्ये जे आहे पाऊस चालू आहे. पण आता पावसाची आवश्यकता खूप आहे. तर जोरदार पाऊस सुरू होताना दिसतोय मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय जोरदार असे पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. जोरदार आणि मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू होतोय.
कुठे हलका, कुठे मध्यम आणि जोरदार पाऊस जे आहे ते सुरू होतोय. हवा देखील जी आहे ती सुटलेली आहे. तर मित्रांनो, चला परत एकदा जर जोरदार पाऊस चालू झाला तर परत आपण live घेऊ. तुम्हा सर्वांना आपण अपडेट नक्की देऊ मित्रांनो. तर धन्यवाद, तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.